नमस्कार मित्रांनो, शेळीपालनातील वैद्यकीय माहिती मिळवण्यासाठी काय करायचं ह्याच्यासाठी मी हा व्हिडिओ बनवला आहे. बऱ्याच शेडमध्ये असं होतं आहे की खूप सारं शेळ्यांचं जी मृत्यू आहे हा डॉक्टर जे आहेत तुमचे हे वेळेवर नाही येत त्यामुळे होतं आहे, किंवा त्या शेळ्यांना योग्य ती ट्रीटमेंट मिळत नाही आहे त्यामुळे बऱ्याच शेळ्यांचा मृत्यू होतो आहे. हे टाळण्यासाठी आम्ही 24 तास वैद्यकीय सल्ला प्रोव्हाइड करणार आहोत. याच्यासाठी आम्ही काही फीस ठेवली आहे त्याचं आणि त्याच्यासाठी काही रजिस्ट्रेशन प्रोसिजर आहे. हे कसं करायचं याबद्दल मी तुम्हाला माहिती देतोय. यामध्ये महत्त्वाचे मुद्दे म्हणजे रोगाचं योग्य निदान कसं करायचं किंवा औषध कोणतं औषध किती वेळेस आणि किती प्रमाणात वापरायचं, जंतुनाशकाचा वापर कसा करायचा, वजन वाढण्यासाठी काय करायचं किंवा आजारी शेळ्यांना कोणतं औषध किती प्रमाणात द्यायचं, शेडमध्ये किती प्रमाणात आणि किती आणि कधी आणि कशी फवारणी करायची, किंवा शेळ्यांना जर पाण्यातून कोणते औषधं द्यायचे असतील तर ते औषध कोणते द्यायचे, कसे द्यायचे, सलाईनद्वारे औषधं कोणते द्यायचे, किंवा शेळ्यांचा जर पाय मोडला असेल किंवा तुमची शेळी लंगडत असेल तर तिला कोणते औषधं द्यायचे आणि तिचा उपाय म्हणजे तिच्यावर उपचार कसे करायचे, या संदर्भातली सगळी माहिती आम्ही 24 तास तुम्हाला देणार आहोत. कधीही तुमच्या शेळ्यांना कधीही कसलाही रोग झाला तरी तुम्ही आम्हाला कॉल करू शकता. तुम्हाला कॉल केल्यानंतर ते त्यांना कोणते औषधं द्यायचे आहेत हे त्यांच्या लक्षणं, तुम्ही जे लक्षणं सांगणार त्यावर आम्ही पूर्ण औषधं तुम्हाला त्या कोणते कसे द्यायचे ते सांगू. आणि ही सेवा जी आहे ही 24 तास आम्ही ठेवणार आहोत, कारण की बऱ्याच माझ्या जेवढेही माझे व्हिडिओ पाहणारे मित्र आहेत त्यांनी मला प्रत्येकाने इंडिव्हिज्युअल असा मेसेज म्हणजे बऱ्यापैकी मेसेज केलेत की सर आम्हाला एक 24 तास मेडिकल असिस्टन्स प्रोव्हाइड करा. तर याच्यासाठी आम्ही ही सुविधा उपलब्ध केली आहे. ह्याच्यामध्ये जे तज्ज्ञ डॉक्टर मंडळी आहेत हे तुम्हाला सल्ले देतील आणि तुम्ही म्हणजे तुमच्या शेळ्यांसाठी जे आवश्यक जी औषधं आहेत ती आम्ही तुम्ही ज्यावेळेस रजिस्टर करणार आहात ह्या सेवेसाठी त्यावेळेस तुम्हाला जे आवश्यक औषधं लागणार आहेत ह्या आम्ही पूर्ण सेट सांगू. हे औषधं तुम्ही आधीच तुमच्या शेडवर असावीत याची नोंद घ्यावी, कारण की ज्यावेळेस पण शेळीला काही आजार होईल तर याच औषधांपैकी आम्ही औषधं सांगू आणि तेच औषध कसे द्यायचे हे तुम्हाला आम्ही फोनवर सांगू आणि त्यामुळे तुमचं होईल तेवढं नुकसान आम्ही कमी करण्याचा प्रयत्न करतोय. तर 24 तास सेवा जे आहे हे घेण्यासाठी SMS करा REG space medical आणि हा SMS पाठवा 7775051999 या नंबरवर. त्याच्यानंतर तुम्हाला आमच्याकडून कॉल येईल, तुमचे पूर्ण डिटेल्स घेतले जातील, तुमच्या टोटल शेडमध्ये किती शेळ्या आहेत याची सगळी माहिती घेतली जाईल. त्याच्यानंतर तुम्हाला बँक डिटेल्स म्हणजे आमच्या कंपनीचे बँक डिटेल्स प्रोव्हाइड केले जातील. व या 24 तास सेवेसाठी जी फीस आहे ही अत्यंत कमी आहे, फक्त 500 रुपये हे एका वर्षासाठीची फीस आहे. तुमच्या शेडवर जेवढेही काही एका वर्षामध्ये जे काही मेडिकल कॅज्युलिटी येतील त्याच्यासाठी 24 तास 7 आठवडे 24 तास आम्ही तुम्हाला सेवा प्रोव्हाइड करू. फक्त तुम्हाला या सेवेसाठी रजिस्टर करणं हे महत्त्वाचं आहे. धन्यवाद.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. ही माहिती होईल तेवढ्या जास्त तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. जे पण शेळीपालन करत आहेत किंवा करणार आहेत त्यांच्यासाठी हे सगळ्यात महत्त्वाचं आहे, कारण की वैद्यकीय सल्ला व्यवस्थित न मिळाल्यामुळेच मॅक्झिमम शेळ्यांचा मृत्यू होतोय. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा पुढच्या व्हिडिओसाठी. धन्यवाद.